कर्जत तालुक्यात 2 दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीला पूर आला आहे. तालुक्यातील सर्व नद्या दुथडी भरून वाहत असून काल रात्रीपासून पावसाने दमदार हजेरी लावल्याने नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. उल्हास नदी पुलावरून पाणी वाहू लागल्याने नेरळ-कळंब राज्यमार्ग सकाळी 6 वाजल्यापासून बंद ठेवण्यात आला आहे. मागील 2 दिवस मुसळधार पाऊस होत असल्याने जिल्हा प्रशासनाने रेड अलर्ट जारी केला असून शाळा व कॉलेजला सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. कर्जत तालुक्यात सर्व रस्ते पाण्याखाली असल्याने अनेकांनी घरी राहणेच पसंत केले. कर्जत तालुक्यात उल्हास नदीसह पोशरी, चिलार आणि पेस या 3 नद्या आणि त्यांच्या उपनद्या दुथडी भरून वाहत आहेत. उल्हास नदीवरील दहिवली मालेगाव पुलावरून पाणी गेल्याने कळंब, पोशीर, वंजारपाट, देवपाट, कोंदिवली, बिरदोले, मानिवली या 22 ते 25 गावांचा संपर्क तुटला आहे. उल्हास नदीमध्ये एक तरुण वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. वाहून गेलेला तरुण बेंडसे गाव हद्दीत एका झाडाला पकडून असल्याचे काही ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. गावातील नागरिक आणि कर्जत तहसीलदार यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेत तरुणास वाचविण्याचा प्रयत्न केला असून वाहत गेलेला तरुण महेंद्र पवार याला सुखरूप बाहेर काढण्यात यश आले आहे. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.